कसं म्हणजे तुरीचं तुम्ही नियोजन कसं केलं?
नियोजन बघा, हे कसं आहे, आपलं दोन काकऱ्यामधलं अंतर जवळपास म्हणजे तीन तीन पाच फुटाचं अंतर आहे.
हं. दोन काकऱ्याच्या मधलं.
हां, पाच फुटाचं अंतर
बरं.
पहिली गोष्ट.
हं.
दुसरी गोष्ट, आपण ह्याच्यामध्ये हो का अद्रक लावून केला.
हं. तुरीमध्ये अद्रक लावून आहे.
हां, हे अद्रक.
हो का, अद्रक आहे इथं. हं.
मग ह्याचं कसं आहे, आम्ही म्हणजे तीन फुटाची सरी त्याप्रमाणे एक सरी गॅप देऊन लावून केलं हे.
हां हां. हं.
म्हणजे हे बघा, जवळपास तीस जूनची लावण आहे.
जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, पाच महिने व्हायचे अजून.
हां, तर तुम्ही तु तुरीला हो का फळ बघू शकता, हे बघा.
हं. भयंकर फळ लागलेलं आहे.
तरी आणि आठ दिवसाखाली वातावरण, फुलगळीचं प्रमाण जास्त आहे.
हं. हं.
आणि आपण ह्याला दोन फवारण्या झाल्यात
बरं, म्हणजे बेड लावून आहे आता हे.
आणि एक पाणी झाली.
हे बघा, ह्याच्यामध्ये दोन पट्ट्यामध्ये अंतर अडीच फुटाचं आहे.
हां, बेड बेड सिस्टम आहे, बेड. ते बायाने जरा मिस्टेक केलं.
आणि ह्या दोन ह्या काकरीमधलं अंतर आहे जवळपास आठ ते नऊ फूट.
हां, म्हणजे हे बायाच्या मिस्टेकमुळे झालं. जवळपास पाच फुटाचा राऊंड झाला तुम्ही.
बेडवरची तूर म्हणते त्याला.
हां, बेडवरची तूर.
म्हणजे काकरीला टार्गेट तुमचं एक कट्टा आहे,
एक कट्टा टार्गेट आहे आपलं, जवळपास पस्तीस गुंठे रान आहे.
फक्त पस्तीस गुंठे.
हां, आणि तिच्यात आपल्या तेरा सऱ्या येतात.
हं. तेरा, हां.
तेरा म्हणजे तेरा काकऱ्या, तर आपलं पंधरा गट्ट्याचं टार्गेट आहे.
हं. पंधरा गट्टे. हायटेक शेती म्हणू शकतो आपण मग.
आता ते बघा तुम्ही, तुम्ही काय म्हणू शकता ते, पण आमचं करण्यात आता आणि तिच्यात हां आधुनिक म्हणजे काहीतरी तिच्यात तिच्यात काहीतरी मॉडिफाय करायला पाहिजे आपण.
पारंपरिक शेती न करता एकाच आधुनिक पद्धतीने शेती, उत्तम नियोजन. ही तूर आणि तुरीमध्ये अद्रक.
हां, आणि अद्रक प आणि दुसरी गोष्ट, भेंडी होती बरं का आणि मध्ये.
हो का बघा अद्रक. हं. अच्छा, भेंडी बी होती मध्ये.
हां, भेंडी भेंडी भेंडीचा फेर घेऊन आता भेंडीचा टायमिंग संपला.
हं. म्हणजे भेंडीचा फेर घेऊन मध्ये अद्रक बी आहे आणि तूर बी आहे.
म्हणजे कॉम्बिनेशन, तीन पिकाचं कॉम्बिनेशन आहे आपलं.
आणि अद्रक क- कुण्या महिन्यात जाते आता हे?
आता अद्रक बघा, अद्रकाला टाईम आहे, आपण एक वर्ष बी ठेवू शकतो आणि दोन वर्ष बी ठेवू शकतो.
म्हणजे तीन पट अं, नफा आहे ह्याच्यामध्ये.
हां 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 हां
आणि अद्रक जेवढं सावलीत राहील तेवढं चांगलं येते.
तेवढं शेप येते, एक नंबर क्वालिटी.
हां,
तुम्हाला वाटलं तर अद्रक मी हां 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 हां
फक्त आता हे तूर कापून तसंच ठेवायचं, तुरीची झाडं उपसायचं आणि अद्रक तसंच राहते. भयंकर आहे नियोजन यांचं. कुठून शिकला होता एवढ्या? ॲग्री वगैरे केला का काही?
ॲग्री नाही काय, ॲग्री ॲग्री म्हणजे आपली इथंच ॲग्री.
असं आहे, म्हणजे अनुभव करत करत आलाय, पुस्तकी अनुभव नाही.
हां, अनुभव करत ॲग्री आपण. पुस्तकी अनुभव लागत नाही औषधीला. तुम्ही स्वतः कोण म्हणताय मग तुमच्या शेत, अहो सरकार भाव देत नाही.
शेतीमध्ये परवडणार आले म्हणतात लोक, सरकार भाव देणार आले.
आता सरकार आता ते प्रॉब्लेम वेगळा आहे, पण जे शेती परवडत नाही म्हणतात त्यांच्याबद्दल मी एक सांगू शकतो.
हं. हं. हं.
आपण आता म्हणजे कसं आहे, आपल्यापेक्षा तेवढं करायचा स्टॅमिना पाहिजे प्रत्येक गोष्टीचा.
पेशन्स पाहिजे.
हां, पेशन्स.
तूर बी जवळपास आता आठ फुटाच्या वरी उंच गेली.
अहो तूर तुम्ही हे बघा, हे बघा, हे बघा,
एकाच झाडाला फळ बघा तुम्ही आता.
हां झूम करून दाखव, हां झूम करून दाखव.
शेंग बी निघवरले. नियोजन जबरदस्त आहे भाऊ.
हां
आणि रान प्युअर गावरान खत टाकलेलं रान आहे.
हां आणि रान काय हाय क्वालिटीचं नाही, नॉर्मल रान, आपली खडकाळ जमीन आहे.
शेणखत टाकलेलं तुम्ही
हां फक्त खडकाळ जमीन आहे, काय विशेष तेवढी काय अशी काय भारी जमीन नाही. ह्यापेक्षा बी तुम्ही इकडं हां इकडे इकडे
करू शकता असं प्रत्येक शेतकरी असं करू शकता. पाणी असल्यावर पाणी असल्यावर अशी शेती करायला काय अडचण नाही बघा.
ही क्वालिटी बघा, रानावर फरक, रानावर फरक,
रानावर फरक आहे.
असं म्हणजे करायला पाहिजे.
आणि ह्याच्यामध्ये कसं आहे, अद्रक सावलीत असल्यामुळं एक नंबर अद्रक आहे.
हां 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 हां.
चालते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव नागेश माधव बिराजदार, राहणार दुधनाळ, मुक्काम पोस्ट कुन्नाळी, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
हां, धाराशिव.
हां
आम्ही काय प्रोफेशनल व्हिडिओ मेकर नाही, पण एक उगा एक असंच वाटलं की एक बनवावं.
हां हां हां.
खरंच तूर किती भारी आहे, बघू शकता तुम्ही, असं नियोजन करू शकता. धन्यवाद.